धाराशिव जिल्ह्यात दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस बरसतोय. रात्री झालेल्या पावसामुळे कळंब तालुक्यातील संजितपूर इथल्या तेरणा नदीला पूर आलाय. त्यामुळे संजितपूर गावातील पूल पाण्याखाली गेलाय. गावाला ये जा करण्यासाठी असलेला एकमेव पूल पाण्याखाली गेल्यानं संपर्क तुटलाय. परिसरातील सोयाबीनचं मोठं नुकसान झालंय. शेतात पाणी साचलेलं दिसतंय. परिस्थिती आपल्यापर्यंत पोहोचवतायत आमचे प्रतिनिधी बालाजी सुरवसे.
धाराशिव जिल्ह्यात रात्री पावसाने जोरदार बॅटिंग केली. धाराशिव जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे धाराशिव तालुक्यातील तेर येथील तेरणा प्रकल्प जो आहे तो आता दुसऱ्या वेळेस सलग ओव्हरफ्लो झालेला आहे. तेरणा प्रकल्पाचे सर्वच दरवाजे उघडलेले आहेत आणि मोठा पाण्याचा विसर्ग जो आहे तो तेरणा नदी पात्रात होताना पाहायला मिळतोय. ते या तेरणा नदीला जे आहे ते पूरसदृश्य जी आहे ती परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे परिणामी तेर आणि परिसरातील गावांना जो आहे तो प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव असेल, कळंब असेल, लोहारा असेल या भागामध्ये जो आहे तो पावसाने मोठी हजेरी लावलेली पाहायला मिळाली. कुठंतरी आता अनेक गावामध्ये घरामध्ये देखील पाणी शिरलं, त्यामुळे जीवनावश्यक साहित्याचं नुकसान झालं. त्याचबरोबर शेतामध्ये जे प्रमुख घेणारं धाराशिव जिल्ह्यातील पीक आहे ते सोयाबीन पीक आहे आणि या सोयाबीन पिकाचं देखील कुठंतरी मोठं नुकसान झालेलं आहे. अनेक सोयाबीनची शेती जी आहे ती पूर्णपणे पाण्याखाली गेल्याची जी परिस्थिती आहे ती धाराशिव जिल्ह्यामध्ये एकंदरीत आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे कुठेतरी शासनानं जे हे नुकसान भरपाई आहे ती देण्यासाठी तातडीने पंचनामे करावे आणि ही नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी जी आहे ती जिल्ह्यातील शेतकऱ्यातून केली जाते. बालाजी सुरवसे, Saam TV, धाराशिव.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.